आम्ही विरोधकांच्या कोणत्याही टीकेला उत्तर देणार नाही, जनताच येत्या तीन तारखेला त्यांना सांगेल. सुशील भैय्या क्षीरसागर. सोलापूर जिल्ह्यातील अतिशय प्रतिष्ठेच्या सभेला जाणाऱ्या व सर्वात महत्त्वाच्या अशा Mohol नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या वतीने प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीमध्ये प्रभाग क्रमांक नऊ अ चे उमेदवार संतोष बापू वायचळ व लीलावती द्रोणाचार्य डोके यांनी प्रचार रॅलीमध्ये सहभाग नोंदविला. या प्रचार रॅलीची सुरुवात Mohol शहरातील प्रभाग क्रमांक नऊ पासून करण्यात आली. यामध्ये फाटेनगरमधील सर्व भाग तीनही उमेदवारांनी पिंजून काढला. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर व दोन्ही उमेदवारांनी अभिवादन केले. या प्रसंगी या तीनही उमेदवारांना सर्व मायबाप जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी पत्रकारांशी झालेल्या संवादामध्ये काय म्हणाले नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ते पाहूया.
मी अ, Mohol नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस लढवत आहोत. याकरिता अ, नगराध्यक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून अ, माझी पत्नी सौ शीतल क्षीरसागर, त्यासोबत प्रत्येक प्रभागात आम्ही सक्षम असा आणि समाजाशी कनेक्ट असा असणारा नगरसेवक, अ, वीस नगरसेवक असे एकवीस जण आम्ही पूर्ण अ, पूर्ण बॉडी आम्ही इथं उभा केली आहे. आणि आमचा अजेंडा एवढाच आहे की या सर्वांना, ज्या आता पूर्वीचे बी त्यात काही नगरसेवक आहेत, काही स्वतः होते, काही पत्नी होते त्यांच्या, की आता त्यांचे पुरुष आहेत. तर आमचा अजेंडा एवढाच आहे की विकास जो आम्ही मागच्या गेल्या दहा वर्षामध्ये केला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आमचे आहेत. आता विकासाच्या मुद्दे ठळक सांगायचे झाले तर माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय माजी आमदार यशवंत माने साहेबांनी की ज्यावेळेस महायुती सरकार होतं त्यावेळेस ड्रेनेजची योजना दीडशे कोटीची, त्यानंतर पाईपलाईनची योजना दीडशे कोटीची आणि डी पी डी सीच्या माध्यमातून गेल्या चंद्रकांतदादा पाटील साहेब पालकमंत्री असताना, विखे साहेब पाटील पा-, पालकमंत्री असताना आणि आत्ताचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून डी पी डी सीमधून कोट्यावधीचा निधी आले आहे. जवळजवळ सगळा हिशोब घातला तर खूप लांब जातो. आकडे ऐकल्यावर विरोधकांना थोडंसं त्यांची चलबिचल होते, पण एवढे आकडे मोठे आहेत की आम्ही विधानसभेला बी बोलत असताना त्यावेळेस आम्ही सांगितले होते की चार हजार कोटीमध्ये जवळजवळ पाचशे ते हजार कोटीच्या आसपास Mohol शहरामध्ये आपल्या एवढा मोठ्या प्रमाणात निधी आणला आणि ही काम केला आणि तेवढाच आमचा विकासाचा आणि मी आम्ही केलेला कामांचा याच मुद्द्यावर आम्ही इलेक्शन जनतेसमोर जातोय. आणि जनतेतनं एवढा उत्साह मिळतोय की आम्ही आता प्रत्येक वार्डामध्ये गाठी गा-, गा-, गाठीभेटीचं घरभेटीमध्ये सर्वांना भेटलो. त्यामध्ये सर्व आमचे उमेदवार होते, त्यासोबत आमच्यासोबत असणारे प्रमुख सर्व नेते होते आणि या सर्वांनी आम्ही फिरत असताना आम्हाला जाणवलं की एवढा उत्साह आहे की जसं राजन पाटील साहेबांनी आणि आमचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण साहेबांनी.
विकास मग तो सगळ्या पत पायाभूत सुविधा असू देत किंवा इतर काही असू देत, तो होणारच आहे.
हं.
इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी भरघोस मतदान करावं बीजेपीला आणि वीसच्या वीस नगरसेवक आणि नगराध्यक्षा सौ शीतल सुशीलकुमार क्षीरसागर सर्वांना एकवीस जणांना भरघोस मतांनी मतदान करून निवडून द्यावं.
शेवटचे सहा दिवस राहिलेले आहेत प्रचारामध्ये, कशा पद्धतीनं प्लॅनिंग असेल, मायक्रो प्लॅनिंग काय असेल, कशा पद्धतीनं नियोजन राहणार आहे प्रचाराचं?
अ, शेवटचे सहा दिवस राहिलेले आहेत आणि ब- Mohol शहराच्या प्रत्येक घरामध्ये पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. प्रत्येक नागरिकांना काय प्रॉब्लेम आहे, त्यांच्या समस्या काय आहेत, काय अडथळे आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. बाहेर बा- बरेच बाहेर गावावरून आलेले आहेत आपल्या Mohol सिटीमध्ये, तर त्यांच्याही काय समस्या आहेत का ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सगळ्या समस्या अ, ना त्याच्यावरती आपण काय सॉल्व्ह कसा करायचा हे बघत आहोत आणि त्याप्रमाणे विकास करण्याचा पूर्ण आमचा निर्धार आहे.
लोकांसमोर मांडण्याचा त्यांनी प्रयत्न करत आहेत. मी मी या माध्यमातून त्यांना आवाहन करतो की तुम्ही आजपर्यंत किती कामं केलेत, क्या काय दर्जाचे केलेत, कसे केलेत, या गोष्टीचा तुम्ही खुलासा करा. या गोष्टीत जाऊ नका. जनतेला काय हवं आहे, सुविधा हव्या आहेत. आज शहरामध्ये पाणी, ही ड्रेनेज, ही सर्व जे आम्ही करतोय महायुतीच्या का माध्यमातून, या माध्यमातून आता काही ड्रेनेजच्या आणि ह्या लाईनच्या माध्यमातून आता रस्ते उखडलेत, हे रस्ते परत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं पाहिजे. तर तुम्ही काय करणार हे विकासाचे मुद्दे सांगा, बाकीकडे उगाच विषय भरकटू नका आणि लोकांना काहीतर तुम्ही सांगून आपल्याला मतं मिळतेली या याच्यात बी भ्रमात तुम्ही राहू नका. जनता आता हुशार आहे, तुमच्या भूल थापाला अजिबात भीक घालणार नाही. जनता फक्त विकासाच्या मुद्द्यावर येणाऱ्या काळामध्ये Mohol नगरमध्ये मतदान करणार आणि ते मतदान पूर्ण आमच्या बाजूने होणार.
रणनीती कशी आखल्या काय?
रणनीती आमची आता तुम्हाला सांगितलं, पण रणनीती वगैरे आमची काय नाही. आम्ही केलेली कामं आणि करणारी कामं आम्ही काय करू शकतोय हेच आमची रणनीती, याच्या व्यतिरिक्त आमची काही रणनीती नाही.
सौ शीतल सुशील क्षीरसागर यांचा प्रचार सुरू आहे. लोकांच्या कशा भावना आहेत, तुमची प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
नमस्कार, मी मुजीब मुजावर, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचा जिल्हाध्यक्ष.
नमस्कार.
गेली दहा बारा दिवस झाला आम्ही प्रत्येक वार्डात होम टू होम मतदारांची आम्ही गाठीभेटी घेत आहे. तर एकदम एकदम अतिशय चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीचे नगराधीश नगराधीश पदाचे उमेदवार सौ सुशल सौ शीतल सुशील क्षीरसागर व सगळ्या खालच्या उमेदवारांना प्रतिसाद मिळत आहे.
काय तुमच्या भारतीय जनता पार्टीचं Mohol शहरामध्ये किती निधी आत्तापर्यंत आलेला आहे, किती निधी आणण्याचा प्रयत्न राहील? पालकमंत्री गोरे यांनी परवा प्रचारसभेच्या शुभारंभाप्रसंगी मोठं वक्तव्य केलं होतं की निधी मोठ्या प्रमाणात देण्यात येईल, तुम्हाला काय वाटतं?
नाही, जयाभाऊ गोरे हे एकदम कार्यक्षम असे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांनी दिलेला शब्द हे एकदम अगदी काटेकोरपणे व तंतोतंतपणे ते पाळतात. परवा प्रचार शुभारंभ रंभाच्या वेळेस जयाभाऊनी जो जे आश्वासन दिलं आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे पूर्ण सगळा पॅनल निवडून द्या, मी देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडे मी तुमची म्हणजे वकिली करीन आणि तुम्हाला Mohol शहराला जो काय लाग निधी लागेल तो मी तुम्हाला मिळवून देण्याचा आमची शंभर टक्के मी प्रयत्न करेन. त्यामुळं माझं मोहोळकरांना एक आव्हान आहे की केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्याचप्रमाणे मोहोळची जर नगर परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या जर जनतेनं ताब्यात दिली तर आपला विकास होणार आहे.
काल <clears throat> उपराज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Mohol शहरामध्ये सभा झाली. त्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा उहापोह करण्यात आला. मागील काही प्रकरणही तुम्हाला सांगतो बोलण्यात काढण्यात आलं. ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे यांच्याकडं जुन्या प्रकरणाबाबत विचारणा करून ते प्रकरण पुन्हा फाईल ओपन रिओपन करण्याचं आश्वासन एकनाथ शिंदेने दिले, त्याबाबत काय सांगताल?
त्या गोष्टीवर बोलण्याइतपत मी काय फार मोठा मी नेता नाही, पण ही निवडणूक हे आपल्या गाव पातळीची ग्राउंड लेवलची निवडणूक आहे. तर शिंदे साहेबांनी मोहोळच्या होतं ते हा फार जुना विषय आहे, त्या विषयावर म्हणजे त्या
भाजप आणि शिवसेना थोडं ताणतणाव वाटतोय का Mohol शहरात सध्याच्या परिस्थितीतून राजकीय?
नाही, तसं काही नाही. ही आमची मैत्रीपूर्ण लढत आहे. आमच्या नेत्यांनी कसं आहे, आज वेगळं वेगळं लढा लागलो म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना म्हणजे संधी मिळाली म्हणजे निवडणुकीला उभं राहायची. त्यामुळं असं काही नाही की आम्ही तणावात आहेत. हे निवडणुकीपुरतं आमचे थोडे आमचे मतभेद राहतील, नंतर आम्ही एक दिलानंच काम करणार आहे.
ओके.